तर विद्यार्थ्यांना नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण अतिशय महत्त्वाचे असलेले नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका या दोन्ही भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणारे जी के क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत. सर्वांनी सुपर क्लास सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. पाचशे पेजेसचे पी डी एफ विद्यार्थ्यांनो, नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, या भरतीसाठी आपण तयार केलेली आहे. सध्या जर हा सुपर क्लास पाहून हा हा जर पी डी एफ तुम्ही घेत असाल तर दोनशे पन्नासमध्ये पडेल, नाही तर तुम्हाला ते साडेतीनशे रुपयामध्ये पडेल. अच्छा, या पी डी एफमध्ये काय मिळणार आहे? माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचचा संपूर्ण मिळेल. या अधिक अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल ना, पी डी एफच्या बाहेरचा येणारच नाही. तसेच विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यातील महत्त्वाची कलमेही देखील आपल्याला पी डी एफमध्ये मिळतील. इतिहासातील सर्व समाजसुधारक असो, इन डिटेल जी के, एवढे जी केमध्ये कुठेही मिळणार नाही याची खात्री आहे आपल्याला, सर्व एम सी क्यू टाईपमध्ये मिळणार आहेत. तसेच विद्यार्थ्यांनो, भूगोल असो, जनगणना दोन हजार अकरा असो, विज्ञानचे क्वेश्चन्स असो विद्यार्थ्यांनो, किंवा अर्थशास्त्राचे क्वेश्चन्स असो, किंवा राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय, जेवढेही आपल्याला एम सी क्यू आहेत ते सर्व आपल्याला पी डी एफमध्ये मिळत आहेत. आता इच्छुक विद्यार्थ्यांनी पी डी एफला घेण्यासाठी काय करायचं आहे? ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, ही सर्वांना रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलेले असेल, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. प्रश्नात विचारलेला आहे की नवी मुंबई व डोंबिवली महानगरपालिका या महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत ते पुढीलपैकी कोण आहेत ते सांगायचं आहे. आयुक्ताविषयी प्रश्न विचारलेला आहे. तर या ठिकाणी प्रदीप वर्मा, सुशील वाकडे, सूरज सिंह किंवा प्रिया कराड, कैलास शिंदे किंवा अभिनव गोयल. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना तीन योग्य आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त जे आहे कैलास शिंदे यांनी आहेत. तसेच डोंबिवली, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त जे आहे अभिनव गोयल यांनी असलेले आपल्या सर्वांना कळते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा विचारलेला की आरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर पुढीलपैकी कोणते आहे ते सांगायचं आहे. कोणते आहे आरवली पर्वतातील? तोळा बेटा, गुरुशिखर, सारामती किंवा धूपगड. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील. गुरुशिखर हे आरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर असलेले कळते. पाहूया पुढचा प्रश्न. तिसऱ्या प्रश्नात विचारलेलं की रंगरेषा व्यंगरेषा हे पुस्तक पुढीलपैकी कोणाचे आहे ते आपल्याला सांगितलेलं आहे. टी सी एसने विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, रंगरेषा व्यंगरेषा पुस्तकासंबंधी इरावती कर्वे यांचे आहे का, मंगेश तेंडुलकर, बहिणाबाई चौधरी किंवा विश्वास पाटील? तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य राहील. मंगेश तेंडुलकर यांचे रंगरेषा व्यंगरेषा हे पुस्तक आहे.
प्रश्न चौथा पाहूया, पेडॉलॉजी हे जे शास्त्र आहे या शास्त्रामध्ये पुढीलपैकी कशाचा अभ्यास केला जात असतो ते सांगायचं आहे. पेडॉलॉजी शास्त्रामध्ये हवेचा, पाण्याचा, मातीचा किंवा नद्यांचा. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील. मातींचा जो अभ्यास आहे पेडॉलॉजी शास्त्रामध्ये केला जात असतो. प्रश्न पाचवा, हडप्पा संस्कृतीचा जो शोध आहे पुढीलपैकी कोणत्या व्यक्तींमार्फत लावण्यात आलेला आहे? संस्कृती आहे हडप्पा ही, तर या ठिकाणी दयाराम सहानी, प्रदीप सहानी, संजय सहानी किंवा अजय सहानी. तर हडप्पा संस्कृतीचा जो शोध आहे ऑप्शन क्रमांक एक दयाराम सहानी यांच्यामार्फत लावण्यात आलेला आपल्या सर्वांना कळतो. सहावा प्रश्न, उत्तराखंड राज्यामध्ये पुढीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण येते किंवा स्थित आहे ते सांगायचं आहे. राज्य आहे उत्तराखंड, तर तोरणमाळ, सातमाळ, अल्मोडा किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना ठिकाणी योग्य आहे तीन, म्हणजेच अल्मोडा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या उत्तराखंड राज्यामध्ये येते. प्रश्न सातवा पाहूया, भारतात लोकसंख्येची जी सर्वात कमी घनता आहे ती कोणत्या राज्यामध्ये येते ते विचारलेलं आहे. लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेले राज्य ओडिशा आहे का, अरुणाचल प्रदेश, मध्य प्रदेश किंवा हिमाचल प्रदेश? ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर दोन, अरुणाचल प्रदेशामध्ये सर्वात कमी घनता असलेली आपल्या सर्वांना कळते. आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण जर पाहिलं बिहार, बिहार या राज्यामध्ये सर्वात जास्त घनता असलेली कळते. प्रश्न या ठिकाणी आठवा पाहूया, महाराष्ट्र भारताच्या कोणत्या भागामध्ये स्थित आहे ते विचारलेले आहे. आपले जे राज्य आहे भारताच्या कोणत्या भागात येते, पूर्व, पश्चिम, उत्तर किंवा दक्षिण? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, म्हणजेच महाराष्ट्र राज्य भारताच्या पश्चिम भागामध्ये स्थित झालेले आहे हे कळते. प्रश्न या ठिकाणी नववा, विरंजक चूर्ण वापरून जे आहे कशाला खालीलपैकी निर्जंतुक करण्याची प्रक्रिया केली जात असते? काय वापरून विचारलेलं की विरंजक चूर्ण वापरून पाण्याला, हवेला, कारखान्यांना किंवा रोडांना. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहील, विरंजक चूर्ण वापरून जे आहे पाण्याला निर्जंतुक केले जात असते हे कळते. प्रश्न दहावा पाहूया, नेहरू रिपोर्टला खालीलपैकी कोणाकडून फेटाळून लावण्यात आलेले होते ते विचारलेलं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. नेहरू रिपोर्ट विषयी आहे, कोणी फेटाळून लावलेले ते मुस्लिम लीगने, महासभेने, वरील दोन्ही किंवा राष्ट्रीय काँग्रेस यांनी. तर ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य राहील, महासभा, मुस्लिम लीग या दोघांनीही नेहरू रिपोर्टला फेटाळून लावलेले होते हे कळते.
तर टोमॅटोला विचारलेलं आहे की हिरव्या रंगापासून लाल रंग जो आहे पुढीलपैकी कशामुळे प्राप्त होत असतो ते सांगायचं आहे. तर या ठिकाणी कशा टोमॅटोला, तर लायकोपिनमुळे मिळतो का, क्लोरोफिल, कॅरोटीन किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक योग्य आहे, लायकोपिनमुळे जे आहे टोमॅटोला जे आहे हिरव्या रंगापासून लाल रंग मिळत असतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी बारावा. यशवंत धरण महाराष्ट्रातील विचारलेलं आहे की कोणत्या नदीवर बांधलेले आहे. धरणाचं नाव लक्षात घ्या, बाकी इग्नोर करा. यशवंत धरणाविषयी प्रश्न आहे. गोदावरी नदीवर आहे का, गंगा, बोर नदी किंवा कोयना? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील, बोर नदीवर यशवंत धरण हे असलेले कळते. प्रश्न तेरावा पाहूया. इन्सुलिन हे संप्रेरक शरीरातील कशाचे प्रमाण नियंत्रित करते हे आपल्याला विचारलेलं आहे. कोणते संप्रेरक? इन्सुलिन हे संप्रेरक साखरेचे, प्रथिनांचे, लोहाचे किंवा कॅल्शियमचे. ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच इन्सुलिन जे आहे शरीरामध्ये साखरेचे या ठिकाणी नियंत्रण करण्याचे कार्य करत असते. प्रश्न चौदावा, शरीरामधील कशाच्या कमतरतेमुळे हाडे ठिसूळ बनतात ते विचारलेलं आहे. ठिसूळ हाडे कशाच्या कमतरतेमुळे बनतात? कॅल्शियमच्या, लोहाच्या, प्रथिनांच्या किंवा पोटॅशियमच्या. ऑप्शन्स क्रमांक एक कॅल्शियमच्या कमतरतेमुळे हाडे हे शरीरामधील ठिसूळ बनतात हे आपल्याला कळते. तसेच दातही ठिसूळ बनतात. पंधरावा प्रश्न, धर्म स्वातंत्र्याच्या अधिकाराशी संविधानातील कोणते कलम संबंधित आहे ते विचारलेलं आहे. कशाच्या अधिकाराशी? धर्म स्वातंत्र्याच्या. कलम पंचवीस, कलम सव्वीस, कलम सत्तावीस, कलम एकोणतीस. तर ऑप्शन क्रमांक दोन कलम सव्वीस हे धर्म स्वातंत्र्याशी संबंधित असलेले कळते. प्रश्न या ठिकाणी सोळावा, ब्रह्मपुत्रा ही नदी भारतातील कोणत्या राज्यातून वाहते ते आपल्याला विचारलेलं. नदी आहे ब्रह्मपुत्रा ही, तर ऑप्शन्समध्ये आहे गुजरात, मध्य प्रदेश, अरुणाचल प्रदेश किंवा या ठिकाणी राजस्थान. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे तीन, अरुणाचल प्रदेश या राज्यामधून ब्रह्मपुत्रा ही नदी वाहते कळते. तर सतीची चाल बंद करणारा गव्हर्नर जनरल पुढीलपैकी कोण होता ते विचारलेलं आहे. चालू करणारा नाही, बंद करणारा सतीची चाल. तर या ठिकाणी Lord Wiley, William Bentinck, Lord Curzon किंवा लॉर्ड वेलस्ली. तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य राहील, म्हणजेच विल्यम बेंटिंक यांनी जे आहे सतीची चाल बंद केलेली आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न अठरावा पाहूया. साधारणतः रक्तामध्ये पाण्याचे जे प्रमाण असते ते किती टक्के असते ते विचारलेलं आहे. रक्तामध्ये पाण्याचे प्रमाण असते सर्वांना माहीत असेल किती टक्के आहे, पन्नास, सत्तर, साठ किंवा चाळीस. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पन्नास ते बावन्न टक्के जे आहे सरासरी रक्तामध्ये पाण्याचे प्रमाण हे असते आपल्याला स-, स-, म्हणजेच लक्षात घ्यायचं आहे.
प्रश्न एकोणीसावा, निकटदृष्टीचा हा जो दृष्टीदोष आहे पुढीलपैकी कोणत्या भिंगाच्या साहाय्याने विचारलेला आहे की सुधारता येते? कोणता दोष आहे? निकटदृष्टीता हा दृष्टीदोष. तर अंतर्वक्र, बहिर्वक्र, गोलीय किंवा वरीलपैकी नाही. तर निकटदृष्टीचा हा जो दृष्टीदोष आहे अंतर्वक्र या भिंगाच्या साहाय्याने सुधारता येतो हे आपल्या सर्वांना कळते. प्रश्न विसावा पाहूया. संविधानाच्या मूळ प्रतीवर एकूण किती सदस्याचा सदस्यांच्या सह्या आहेत ते विचारलेलं आहे. जी संविधानाची ओरिजिनल मूळ प्रत आहे त्याच्याविषयी प्रश्न आहे. तर दोनशे चौऱ्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे एकोणनव्वद किंवा तीनशे. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे. संविधानाच्या मूळ प्रतीवर एकूण दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांच्या जे आहे स्वाक्षरी आहेत हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न या ठिकाणी एकविसावा, कागदी पिशवींच्या विघटनासाठी जो आहे तो किती महिन्याचा कालावधी लागतो ते आपल्याला विचारलेलं आहे. विघटनासाठी कागदी पिशवीच्या एक महिना, दोन महिने, चार महिने किंवा सहा महिने. तर ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच एक महिन्याचा कालावधी जो आहे साधारणतः कागदी पिशवीच्या विघटनासाठी लागणारा कालावधी आहे हे आपल्याला कळते. बावीसाव्या प्रश्नात विचारलेलं, हिमाचल प्रदेशाची उन्हाळी राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? विचारलेलं आहे की उन्हाळी स्पेशली, तर धर्मशाळा, सिमला, हमीरपूर किंवा बिलासपूर. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना ठिकाणी योग्य आहे दोन, म्हणजेच सिमला ही जी आहे कोणत्या हिमाचल प्रदेशाची कोणती उन्हाळी राजधानी आहे. तसेच धर्मशाळा ही कोणती आहे विद्यार्थ्यांनो, तर सर्वांना माहीत असावे हिवाळी राजधानी आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न या ठिकाणी जो की आहे आपल्यासमोर तेविसाव्या क्रमांकाचा, कुंडलिका नदीवर पुढीलपैकी कोणता जलविद्युत प्रकल्प स्थित आहे ते विचारलेलं आहे. नदी आहे कुंडलिका, तर कोयना, भिरा, खोपोली किंवा येलदरी. तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य राहील, भिरा जलविद्युत प्रकल्प कुंडलिका नदीवर आहे हे आपल्याला कळते. प्रश्न चोवीसावा, पिलकापार टेकड्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात ते विचारलेलं. पिलकापार टेकड्याविषयी प्रश्न आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये येतात का, नाशिक, नांदेड किंवा कोल्हापूर? तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक एक योग्य राहील, म्हणजेच नागपूर या जिल्ह्यामध्ये पिलकापार टेकड्या येतात हे आपल्या सर्वांना कळते. कव्हर करूया प्रश्न पंचवीसावा. तर पंचवीसावा प्रश्न विद्यार्थ्यांनो आपल्या समोर असा दिसून येतो, वैतरणा धरणाच्या जलाशयाला काय म्हणतात किंवा कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं. कोणत्या वैतरणा धरणाच्या जलाशयाला? तर ऑप्शन्समध्ये आहे नाथसागर, मोडकसागर, यशवंत सागर किंवा लक्ष्मी सागर. ऑप्शन्स क्रमांक दोन मोडकसागर या नावाने वैतरणा धरणाच्या जलाशयाला ओळखतात हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे.
तर सव्वीसाव्या प्रश्नात विचारलेलं की मुक्ताई सागर जलाशय कोणत्या धरणाच्या जलाशयाला म्हणतात ते विचारलेलं. कोणत्या नावाने? मुक्ताई सागर या नावाने. तर पानशेत, मुळा, उजनी किंवा हतनूर. तर मुक्ताई सागर जलाशय असे जे आहे हतनूर धरणाच्या जलाशयाला म्हणतात किंवा या नावाने ओळखतात. साष्टी बेट महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येते ते विचारलेलं. बेटाचं नाव साष्टी बेट हे आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले मुंबई शहर, मुंबई उपनगर, वरील दोन्ही किंवा अमरावती. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना ठिकाणी योग्य आहे तीन, मुंबई उपनगर तसेच मुंबई शहर या दोन्ही जिल्ह्यामध्ये साष्टी बेट स्थित असलेले कळते. प्रश्न या ठिकाणी अठ्ठावीसावा कव्हर करूया. भिंगार थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येते विचारलेलं आहे. थंड हवेचे ठिकाण आहे भिंगार. तर अमरावती, जालना, नांदेड किंवा बुलढाणा. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो चार, बुलढाणा जिल्ह्यामध्ये भिंगार हे थंड हवेचे ठिकाण असलेले आपल्या सर्वांना कळते. अंदमान बेटावरील खालीलपैकी सर्वात मोठा देश आपल्याला सांगायचा आहे की कोणता आहे. बेट आहे अंदमान बेटावरील. ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला दिलेले आहे श्रीलंका, भूतान, नेपाळ किंवा म्यानमार. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर चार, म्यानमार हा जो आहे या ठिकाणी अंदमान बेटावरील सर्वात मोठा असलेला कळतो. प्रश्न तिसावा, सिवनी मैकल डोंगर या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम झालेला आहे ते विचारलेलं. ठिकाण आहे सिवनी मैकल डोंगर, वैनगंगा, पैनगंगा, नर्मदा किंवा पंचगंगा. तर ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच विद्यार्थ्यांनो वैनगंगा नदीचा जो उगम आहे तो सिवनी मैकल डोंगर येथे झालेला आहे. प्रश्न एकतीसवा, सफरचंदामध्ये प्रामुख्याने कोणते जीवनसत्व समाविष्ट असते ते सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत जीवनसत्व ई, जीवनसत्व जीवनसत्व ब किंवा ड किंवा जीवनसत्व क. तर सफरचंदामध्ये ऑप्शन्स क्रमांक चार योग्य राहील, जीवनसत्व क चा प्रामुख्याने समावेश असतो. आता पुन्हा एकदा रिमाइंडर आहे सर्वांसाठी विद्यार्थ्यांनो, कल्याण डोंबिवली असो किंवा नवी मुंबई महानगरपालिका असो, या दोघांसाठीही विद्यार्थ्यांनो आपण एक पाचशे पेजेसची पी डी एफ बनवलेली आहे. ही पी डी एफ जर हा सुपर क्लास पाहून घेता तर तुम्हाला दोनशे पन्नासमध्ये मिळत आहे. या पी डी एफमध्ये माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच संपूर्ण दिलेला आहे. अधिनियमावर कोणताही प्रश्न येईल पी डी एफच्या बाहेरचा येणार नाही. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासमधील महत्त्वाची कलमे देखील आपल्याला पी डी एफमध्ये मिळून जातील. तसेच विद्यार्थ्यांनो इतिहासातील जेवढेही समाजसुधारक असतील इन डिटेल आपल्याला एम सी क्यू मिळेल, एवढ्या डिटेलमध्ये कुठेही मिळणार नाही. तसेच या ठिकाणी भूगोलवरील क्वेश्चन्स असो एम सी क्यू टाईपमध्ये, जनगणना दोन हजार अकरा असो विद्यार्थ्यांनो, किंवा विज्ञान क्वेश्चन्स असो किंवा अर्थशास्त्र क्वेश्चन्स असो, या ठिकाणी उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, राज्यघटना, म्हणजे सर्व आपल्याला जे आहे एम सी क्यू टाईपमध्ये मिळून जाणार आहे. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे या पी डी एफला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, सर्वांनी व्हॉट्सअप करायचा आहे, नक्कीच करायचं आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तर आणि तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करण्याची एक रिक्वेस्ट आपल्या सर्वांना करू इच्छितो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करतो तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल. आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे मला नक्कीच दाखवायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या क्रमांक स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.